वाडा भिवंडी रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. अनेक वृत्तपत्र, चॅनल्स यांनी सातत्याने या रस्त्याच्या दुरावस्थेची बातमी केली, पण झोपी गेलेलं प्रशासन आणि बधीर झालेलं सरकार अजूनही जागं झालेलं नाही. या रस्त्यावर जागोजागी पडलेले मोठाले खड्डे, वाहतुकीला अडथळा आणणारी भगदाडं आणि त्यातूनच रोज जीवघेणा प्रवास करणारे नागरिक हे चित्र जणू नित्यनियमाचंच झालं आहे. पावसाळा सुरू होताच या रस्त्यावर मोठी दुर्घटना घडू शकते अशी शक्यता आधीच वर्तवली जात होती आणि काल नेमकं तसंच घडलं. नेरोली परिसरात रस्त्याला मोठं भगदाड पडलं आणि वाडा भिवंडी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. तासन तास लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागल्या. आजही याच रस्त्याची अवस्था तीव्र वाईट आहे. रस्ता की खड्डा हेच कळेनासं झालंय. वाहन चालकासाठी हा प्रवास म्हणजे दररोजचा जीवघेणा संघर्ष झाला आहे. ईगल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला तब्बल 850 कोटीचं वर्क ऑर्डर देऊन सुद्धा काम अद्याप युद्धपातळीवर सुरू झालेलं नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्री, आमदार, खासदार सगळेच याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत, हीच वस्तुस्थिती आहे. आतापर्यंत या रस्त्यामुळे अनेक अपघात घडले, काहींना आपले प्राण गमवावे लागले. तरीही सरकार आणि प्रशासन डोळेझाक करत असल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या गंभीर समस्याकडे सरकार केव्हा लक्ष देणार? अजून किती अपघात घडवेल? किती जणांचे जीव गमवावे लागतील? यानंतर हे झोपी गेलेली यंत्रणा जागी होणार का? असा संतप्त सवाल आता जनतेकडून थेट सरकारला विचारला जाऊ लागला आहे. THE POLICE NEWS करता नूतन भानुशाली, वाडा.